शेतकरी मित्रांनो, आपण आज मनरेगा अंतर्गत म्हणजेच मोफत 100% अनुदानावरती विहीर मिळते, ते म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरी दिल्या जातात. तर मित्रांनो, या विहिरी मिळण्यासाठी आता अटीमध्ये शिथिलता करण्यात आलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना आता ही विहीर मिळणार आहे आणि लवकर लवकर अर्ज कसे पात्र केले जाणार आहेत ते आपण आता माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरींची कामे गतीने व पूर्ण करण्यासाठी SOP मानक ऑपरेटिंग प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. तर आता कोणत्या लाभार्थ्यांना आता ही विहीर आता मिळणार आहे आणि कोणत्या अटी आता शिथिल करण्यात केल्या गेल्या आहेत ते पाहूयात. मित्रांनो, इंदिरा गांधी आवास योजना ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये विलीन करण्यात आली आहे. तसेच भोगवटादार वर्ग 2ची जमीन धारण करणारे भूभोधारक व येथील शासन निर्णयामधील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरिता विहित केलेल्या पात्र निकषानुसार पात्र ठरतील अशा भूभोधारक शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इंदिरा आवास योजनेअंतर्गत जे आता याच्या अगोदर जे लाभार्थी होते त्यांनाही आता याच्यामध्ये पात्र केले जाणार आहे. आणि भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी धारण करणारे जे भूभूधारक शेतकरी आहेत, म्हणजे 5 एकरच्या वरती ज्या शेतकऱ्यांना जमीन आहे अशी शेतकऱ्यांना आता ही विहीर मिळणार आहे. मित्रांनो, रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीमध्ये भरपूर अशा अटी असल्यामुळे बरेच शेतकरी याच्यामधून पात्र होत नव्हते, पण आता ही अट घातल्यामुळे, शिथिल केल्यामुळे ही आता विहिरी मिळणार आहेत. तर मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत या कलम 1मधील तरतुदी खालील प्रवर्गानुसार प्राधान्यक्रमाने सिंचन सुविधा म्हणून विहीर कामे अनुज्ञेय आहेत. तर इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी, तर प्रधानमंत्री आवास योजने लाभार्थी आणि यात वरील नमूद केलेल्या लाभार्थ्याची पात्रता तसेच उपरोक्त विहित केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार भोगवटादार वर्ग 2ची जमीन धारण करणारे भूभाधारक पात्र ठरतील आणि सिंचन विहीर लाभार्थीकरिता निवड करण्यात येईल. तर मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्ही महाराष्ट्र GOV या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना विहीर मिळण्यास आता याचा लाभ होणार आहे. इंदिरा गांधी आवास योजना म्हणजे ज्या शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना विहीर घरकुल मिळत होत्या, असे आता लाभार्थ्यांना आता ही विहीर मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी कसा अर्ज करायचा आणि काय कसं याची ऑनलाईन आणि ऑफलाईन कसा अर्ज करायचा याविषयी माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. या माहितीसह धन्यवाद.